येती हरिनामे.
मुखासी येती हरिनामे. गोकुळाच्या गवळणी गोपिका मथुरेला दहीदूध घेऊन आलेल्या आहेत आणि बाजाराच्या वट्टेवर बसलेल्या आहेत महाराज. आणि वट्टेवर बसल्या असताना अवस्था कृष्णमय झालेली आहे आणि दहीदूध घ्या म्हणायचं विसरल्या. काय म्हणू लागल्या? गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हसती मथुरेच्या गे. हो, दही आणि दूध म्हणायचं विसरूनच गेल्या आणि काय म्हणू लागल्या तर गोविंद घ्या, दामोदर घ्या, कृष्ण घ्या, अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहेत.
दुग्ध घ्या म्हणावे जो या बोला, तो पूर्वी शक्रे दुग्धाभिषेक केला. तैसाची हृदय आठवता सावळा, गोविंद सकळा घ्याओ म्हणती.
गोविंद सकळा घ्या हो म्हणती. हो, दूध घ्या म्हणावं तर पूर्वी राजा इंद्रानं कृष्णाचा दुग्ध अभिषेक केला म्हणा, दुधाचा अभिषेक केला आणि तोच कृष्ण हृदयी आठवला आणि म्हणून गोविंद घ्या म्हणती सकळा. सकळा म्हणजे सगळ्याच म्हणू लागले, एक नाही अर्धे नाही. ज्या ज्या गोपिका गोकुळाच्या आल्या का त्या सगळ्याच म्हणू लागल्या गोविंद घ्या, दामोदर घ्या, अशा प्रकारे म्हणतात.
दधी घ्या म्हणावे जो आता, दामोदर आठवे चित्ता.
आठवे चित्ता.
जो दया निमित्त तत्वता, मायेने उखळी बांधिला.
मायेने उकळी बांधिला. दामोदर घ्या का म्हणतात? ज्यावेळेस गवळणी यशोदा मातेला घराणे सांगण्यासाठी येत होत्या आणि त्यावेळेस मातेला राग आला आणि दावेनच कृष्ण उकळाला बांधला. दा शब्द वापरला गवळणी, दामोदर दावेनं बांधला म्हणूनही दामोदर. तो कृष्ण दावेनं बांधलेला तो हृदयामध्ये ठसवला होता म्हणून म्हणतात दामोदर घ्या कोणी. दही बनायचं विसरल्या आणि दामोदर घ्या असं म्हणू लागलेला. अवस्था तशी निर्माण झाली महाराज. हो, म्हणून करता दामोदर घ्या म्हणू लागलेले आहेत.
दावे बांधले उदरी जया, म्हणून दामोदर नामतया.
वा.
ते ध्यान गोपी आठवणिया, दामोदर घ्या हो म्हणती.
हो, दावेनं बांधला सगळ्या अंगाच्या ठिकाणी, दावेनं बांधला म्हणून त्याचं नाव दामोदर पडलं. आणि तसाच हृदयामध्ये तो ठसावलेला महाराज. तेव्हा आपण पंढरपूरला गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतलं. देखिला डोळा बैसला मनी. होय, जसा बघितला तसा मनामध्ये बसतो आणि ती मनोमय अवस्था गोपिकाची झाली. दावेनं बांधलेला बघितला आणि तोच ठसवलेला, म्हणून दामोदर घ्या त्या ठिकाणी म्हणू लागलेल्यात.
तो मथुरेच्या गोरटी ज्यांची केवळ प्रपंच दृष्टी, म्हणून म्हणती कोठे गय जगजेटी, कायशा गोष्टी बोलता.
वा. कायच्या गोष्टी बोलता. प्रपंचिक लोकाचं आणि परमार्थिक लोकाचं कधीच जमत नाही. जमतं का? बेवड्या लोकाचं आणि परमार्थिक लोकाचं जमतच नाही. प्रपंचिक महिला काही होत्या तिथल्या, कुठल्या? मथुरेच्या, आणि ह्या गेलत्या गोकुळाच्या. मथुरेच्या म्हणू लागल्या, हो तो दामोदर, तो गोविंद, तो कृष्ण कसा मटक्यामध्ये बसन, गाडग्यामध्ये बसन? होय, देव गाडग्यामध्ये बसाय काय रिकामा आहे का? होय, देव कसा गाडग्यात, तुमच्या गाडग्यामध्ये दही आहे, तुमच्या गाडग्यामध्ये दूध आहे, तुमच्या गाडग्यामध्ये लोणी आहे, पण त्याच्यामध्ये दामोदर कसा बसल हे प्रपंचिक माणसं म्हणतात. पण जे काही खरे परमार्थिक आहे का त्यांना कशातही भगवंत दिसतो म्हणा, कशातही, जनी वनी हो सगळ्यामध्ये देहादेही राम सूर्यप्रकाश सहस्ररश्मी, आणि तशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी परमार्थिक लोकाला दिसतो, परपंचिक लोकाला दिसत नाही. त्या म्हणतात तुमच्या गाडग्यामध्ये देव कसा बसल असं म्हणत असताना पुढं काय होतं?
जेने मीनरूप धरोनी अवघा समुद्र उडविला गगनी, तो वेदो द्वारक चक्रपाणी मडक्यात कैसा साठविला.
वा. मडक्यात कैसा साठविला. हे निमिका बाबा ऐकील तर महाराज काय झोपत झोपत काय संसारामध्ये चित्त देऊन का बाबा ऐकील तर, म्हणून त्यांना माहीत होता. हो, काय माहीत होता? कृष्णानं भगवंतानं एक वेळेस मत्स्य रूप धरलं महाराज, मत्स्यरूप धरलं आणि त्याने आकाशामध्ये पाणी उडवलं, समुद्राचं पूर्ण पाणी आकाशामध्ये उडवलं महाराज. एवढा प्रताप त्या भगवंताचा. आणि तुमचं एवढं एवढं मटकं गाडगं आणि त्याच्यात कसा मावेन ग तो? समुद्रामध्ये जाऊन सगळं समुद्रातच पाणी ज्यानं उडविलं, शंकासूर ज्यानं मारला, ब्रह्मदेवाचे चार वेद ज्यानं दिले आणून, आणि तो कुठं होय मत्स्यरूप एवढा मोठा देव तुमच्या गाडग्यात कसा बसल अशा ह्या परपंचातल्या म्हणून का बाबा ऐकलेलं होतं आणि तेच लक्षात होतं. आणि त्यांची अवस्था मात्र कृष्णमयी नव्हती, म्हणून अशा प्रकारे त्या गोकुळीच्या गवळणीला त्या मथुरेच्या गवळणी म्हणू लागलेल्या आहेत.
मंदुरो द्वारक जगजेटी जेने पृष्ठीवरी धरिली सृष्टी, ज्यासी ध्याय भार्गव परमेष्टी, तो मडक्यात कैसा साठविला.
वा. तो मडक्यात कैसा साठवीला. त्या भगवंतानं कासवाचं रूप धरलं आणि मंदरगिरी पर्वत पाठीवर धरला. धरला का नाही? आणि समुद्राचं घुसळण केलं आणि 14 रत्न त्या साह्यानं बाहेर काढले. एवढा मोठा मंदराचल पर्वत आहे, त्यानं पाठीवर धरलाय आणि तो एवढू एवढूसा कसा झाला आणि तुमच्या गाडग्यात कसा का बसला? हो, तो कुणालाच कळत नाही, आकळत नाही. आणि तुम्हाला कसा आकळला आणि तुमच्या गाडग्यात कसा बसला हेच आम्हाला नवल वाटतं. अशा गोकुळेच्या गवळणीला त्या मथुरेच्या गवळणी म्हणू लागलेल्या आहेत.
जेणे हिरण्यक्ष मर्दुनी दाडेवरी धरली आवनी.
वा.
जो क्षीराब्धिवासी मोक्षदानी तो मडक्यात कैसा साठविला.
तो मडक्यात कैसा साठविला हेच आम्हाला नवल कळत नाही. तिसरा अवतार वराह अवतार महाराज धरला आणि ही पृथ्वी त्यानं दाढीवर धरली. हिरण्यक्ष नावाचा दैत्य त्यानं मारला. ही पृथ्वी एवढी मोठी दाढीवर धरली आणि एवढं एवढंसं तुमचं गाडगं आणि त्याच्यात एवढा मोठा कृष्ण कसा ग बसला अशा त्या म्हणू लागलेल्या आहेत.
जो प्रल्हाद रक्षक नरहरी ज्याच क्रोधन मायांबरी.
अंबरी.
हिरण्य कश्यप मर्दन मुरारी तो मडक्यात कैसा साठविला.
कसा साठवला, कसा बसविला तुम्ही? हिरण्यकश्यप त्याच्यासाठी नरसिंहाचा अवतार भगवंतानं धरला. नरसिंहाचा क्रोध ब्रह्मांडामध्ये मावना एवढा क्रोध त्याचा. टार टारा हिरण्यकश्यप पाडा. भक्त प्रल्हादाचं संरक्षण त्या भगवंतानं केलं, नरसिंह भगवंतानं केलं. त्याच्याकडे बघितलं तर भी वाटतं महाराज. नरसिंहाची मूर्ती का नरसिंहाची मूर्ती, देह पूर्ण माणसाचा आणि मुंडकं सिंहाचं, ते दात नाकराळीकडा जबडा, आणि तो तुम्ही धरला म्हणतात आणि गाडग्यात कसा का बसविला हेच आम्हाला नवल वाटतं. असं मथुरेच्या नारी गोकुळेच्या नारीला म्हणू लागलेल्या आहेत.
जेणे दो पाया माझी सकळ आटिले स्वर्ग मृत्यू पाताळ.
वा.
जो बळी दर्प हरण घन निळ तो मडक्यात कैसा साठविला.
कसा साठवला मडक्यात? जो वामन अवतार, ज्या वामनानं एक पाय पृथ्वीवर दिला आणि एक पाय स्वर्गामध्ये दिला आणि तिसरा पाय कुठं ठेवू म्हणला बळीला, बळी म्हणला ठो माझ्या डोक्यावर. बळी पाताळामध्ये घातला आणि एवढा मोठा वामन, एवढा मोठा कृष्ण मडक्यात कैसा ग तुम्ही साठविला, हेच नवल वाटते आम्हाला, अशा त्या म्हणू लागलेल्या आहे.
यत्री सप्तके मुळी हुनी निर्वैर केली जेने आवनी.
वा.
परम प्रताप वासरमणी तो मडक्यात कैसा साठविला.
कसा साठविला गाडग्यात? 21 वेळेस ही पृथ्वी क्षत्रिय केली आणि ब्राह्मणाला दान देऊन टाकली त्या परशुरामानं. आणि तो या कृष्णाचा अवतार आहे. आणि या मडक्यामध्ये कसा साठवला तुम्ही? 21 वेळेस, एकदा नाही अर्धा नाही, ही पृथ्वी जन ब्राह्मणाला दान दिली आणि तो एवढा मोठा कृष्ण परमात्मा या मडक्यात कसा साठविला हे आम्हाशी नवल वाटते. आणि तुम्ही लाबाड आहेत, तुम्ही खोटं बोलताय, तो साठवलच कसा, अशा प्रकारे म्हणतात.
जो कमलिनी मित्र कुलभूषण, जो दुष्ट पिता शनमर्दन, जो रावणांतक रघुनंदन, तो मडक्यात कैसा साठविला.
हो, कसा बसन मडक्यात, कसा बसन गाडग्यात. जो सूर्यवंशाचं कुलभूषण आहे महाराज, जो ज्यानं अनेक राक्षसाचा वध केला, शेवट रावण कुंभकर्ण इंद्रजित मारले, एवढा प्रतापी रघुनंदन, आणि तो हा कृष्ण आणि गाडग्यात कसा साठवला ग, कसा साठवल तो एवढा मोठा ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडाचा मालक. आणि एवढे एवढे गाडगे आणले तुम्ही, 2-2 लिटराचे नसतील महाराज, ते आहेत का? लय झालं 2-2 लिटराचे असतील. आणि ते तुम्ही घेऊन आलात आणि याच्यामध्ये तो दामोदर आहे किंवा गोविंद आहे किंवा कृष्ण आहे म्हणतात, घ्या म्हणतात, हेच आम्हाला नवल वाटते ग.
तोची गोकुळी अवतरला, गोवर्धन नखाग्री धरिला, आगासूर जेने उभा चिरिला, तो मडक्यात कैसा साठविला.
वा. तोच प्रभुराम गोकुळी अवतरला, गोवर्धन नकाग्री धरिला, आगासूर उभाची चिरिला, आणि तो मडक्यात कसा मावला.
चिरीला मावेल.
लबाड बोलतात, खोटं बोलतायत. अशा प्रकारे संसारिक माणसाला खरंच वाटत नाही महाराज. आणि त्यांची दृष्टी परमार्थ दृष्टी महाराज, कशाच बी देव दिसतो महाराज. म्हणून दह्यामध्ये दिसू लागला, दुधामध्ये दिसू लागला, लोण्यामध्ये दिसू लागला, तुपामध्ये दिसू लागला. म्हणून म्हणतात गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या. आणि ह्या हसू लागल्या. हो, परमार्थिक लोकाला हसतातच लोक. काय म्हणतात, तीन बाया दोन गडी रोज उठतात बोंबलत जाते तिथं मंदिरात, असंच म्हणतात का नाही? असंच म्हणतात ना. परमार्थिक लोक येड्यामध्ये काढतात महाराज लोक. आणि तशा पद्धतीने वेड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना काढलेलं आहे.
तो गोकुळीच्या गोपी समाधिस्थ, त्याशी कृष्णमय जग दिसत.
कृष्णमय ब्रह्मांड भासत नाही हेत दुसरा.
त्या गोकुळीच्या गवळणी समाधिस्थ होय. ब्रह्मांड सगळे कृष्णमय दिसत, सगळं ब्रह्मांड कृष्ण दिसू लागले. मग गाडगे का दिसणार नाही, त्याच्यातलं दही का दिसणार नाही, त्याच्यातलं दूध का दिसणार नाही, त्याच्यातलं लोणी का दिसणार नाही? सगळं ब्रह्मांडच ज्याची दृष्टी देवमय झाली का आणि सगळं त्याला ब्रह्मांड देवमय दिसतं. मला कुणाकडे बी बघा, कशी दृष्टी टाका, त्याच्यामध्ये देव स्वरूप दिसतं आणि ती अवस्था त्या गोपिकाची झालेली आहे.
आयशा गोपी वज्रवासिनी बोलती तेव्हा गजगामिनी.
हो.
म्हणत सर्व मडक्यात चक्रपाणी परिपूर्ण भरलासे.
असो त्या गोकुळीच्या गजगामिनी सगळ्या गाडग्यामध्ये चक्रपाणी भरला असे, सगळ्यामध्ये, सगळ्यांनी.